नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दुधीचे लाडू. त्यासाठी इथे मी एक हा दुधी घेतलेला आहे. तर पहिला आपण हा कट करून घेणार आहोत. आता आपण याचे असे भाग करून घेणार आहोत. पहिले खिसण्यासाठी आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर आता आपण याचे असे दोन भाग करून घेणार आहे. बघा, आता आपण हे खिसणीवर असतात, आपण खिसून घेणार आहोत. हे बघा, इथे मी खिसणी घेतलेली आहे, त्याच्या सहाय्याने आपण हे खिसून घेणार आहोत. असं आपल्याला खिसून घ्यायचं. हा कवळाच आहे, त्याच्यामुळे त्याच्या बिया जास्त नाही येणार आहेत. हे बघा, आपण पूर्ण खिसून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आता सर्व मी हा खिसून घेते. बघा, इथे आपण हा दुधी सर्व खिसून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये जे पाणी आहे ना, ते आपण जरा काढून घेणार. एकदम पण नाही, पण जितकं निघेल तितकं आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे. तर आपण पहिला पाक बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथेही एक वाटी साखर घेतलेली आहे, ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि आपली साखर बुडेल इतपत आपल्याला असं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपण याचा एक तारी असा आपल्याला पाक करायचा आहे. ही आपली साखर आपली पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर आपण इथे भांडं गरम करत ठेवले, त्यात आपण टाकणार आहोत एक चमचा साजूक तूप आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हा किसलेला दुधी. आपल्याला हा थोडा परतून घ्यायचा आहे.
तर हे बघा, इथे मी 5-6 मिनिट छान असं हे परतून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. हे आपलं झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत दूध. हे बघा, इथे मी एक पेला दूध घेतलं आहे, आपण ढवळून घेऊया. आणि 2 चमचे मिल्क पावडर. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काजू आणि बदाम हे मी बारीक करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आता आपल्या इथे पाक हा तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पूड ही आपण मिक्स करून घेऊया. बघा, इथे आपला हा दुधीसुद्धा व्यवस्थित आता शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये जो पाक बनवलेला आहे तो आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण हा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. हे आपल्याला पूर्ण ड्राय होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे पूर्णपणे आता ड्राय होत आलेलं आहे. हे बघा, हे व्यवस्थित आपलं झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट. यांनी बाइंडिंग छान येते आणि आपल्याला हे जे लाडू वळायचे आहेत ते आपल्याला ह्याच्यामुळे व्यवस्थित असे वळता येते. हे बघा, आणखी थोडा वेळ आपल्याला हे गॅसवर जरा फिरून घ्यायचे, जरा असं थोडा वेळ. हे बघा, हे आता आपलं व्यवस्थित असं झालेलं आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर हे बघा, हे आपण इथे आता थंड करून घेतलेलं आहे. आता आपण याचे लाडू वळणार आहोत. तुम्हाला जसे हवेत तशा प्रकारे तुम्ही वळू शकता. हे बघा, छान असे लाडू होतात. जर तुम्हाला हे लाडू थोडेसे कडक हवे असतील तर तुम्ही जरा पाक तो आणखीन जरा जास्त कडक करायचा, मग तुमचे लाडू थोडे कडक होतात. हे बघा, आता हे आपण थोडेसे डेसिकेट कोकोनटमधून जरासे आपण यामध्ये काढून घेणार आहोत. असं असं टाकून बनवून घेऊया. छान असे लाडू वळतात.
पुन्हा आपण त्याला थोडंसं कोट करून घेणार आहोत. अशा प्रकारे आता सर्व आपण लाडू बनवून घेऊयात. तर इथे आपले दुधीचे लाडू आता रेडी झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतात आणि हे लागतात सुद्धा खूप छान. तुम्ही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.